सातारा जिल्ह्यातील एका दुष्काळी भागातील वडूज नावाच्या गावात विमल आणि तिचा नवरा पांडुरंग राहत होते. त्यांचे घर म्हणजे फक्त दोन खोल्यांची एक मातीची झोपडी. पांडुरंग एक साधा कुंभार, मातीची भांडी बनवणारा. पण नशिबाने गेली अनेक वर्ष त्याची साथ सोडली होती. त्याच्या जीवनातील सर्वात मोठे दुःख म्हणजे त्याच्या घरातून आलेला मुलाचा आजार. त्याचा पाच वर्षाचा मुलगा पवन गेले सहा महिने एका गंभीर आणि अज्ञात असलेल्या आजाराने त्रस्त होता. गावच्या वैद्याने हात टेकले होते आणि शहरात उपचारासाठी पैसा नव्हता. विमलचे हृदय रोज तुटत होते. ती दिवसभर भांडी बनवताना पांडुरंगला मदत करायची आणि रात्री पवनला छातीशी धरून रडायची. तिची आई म्हणून असलेली काळजी, तिचा हताशपणा तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. पांडुरंगही निराश झाला होता. स्वामी, मी काय पाप केले? माझ्या पवनला असं का बघायचं? असे त्याचे रात्रीचे विचार असायचे. त्याने घरातल्या देवाजवळ असलेला स्वामीचा फोटो बघितला आणि त्याने मनोमन ठरवले, आता स्वामींना पूर्णपणे शरण जायचं. एक दिवस पांडुरंग मातीची भांडी घेऊन जवळच्या जत्रेत गेला. त्याचे मन स्थिर नव्हते. त्याचे हात थरथरत होते. त्याला वाटले की आज एकही भांडे विकले जाणार नाही. पण भांडी विकल्यानंतर उरलेल्या पैशातून त्याला मुलासाठी औषध घ्यायचे होते, जे वैद्याने सांगितले होते. ते फक्त शहरात मिळते. जत्रेत फिरत असताना त्याला एका साधूने आवाज दिला, ए पांडुरंग, थांब. पांडुरंगने मागं वळून पाहिले. तो साधू म्हणजे डोक्यावर जटा, गळ्यात रुद्राक्ष माळा आणि कपाळावर भस्माचा पट्टा, अगदी तेजस्वी दिसत होता. तुम्ही मला कसं ओळखलं? पांडुरंगने आश्चर्याने विचारले. साधू महाराज स्मित करून म्हणाले, मी तुला आणि तुझ्या पवनला खूप दिवसापासून ओळखतो. तुझं दुःख मला जाणवतंय. तुझ्या श्रद्धेवर पाणी फिरू देऊ नकोस. जा, ही राख घेऊन जा. ही राख म्हणजे स्वामीच्या कृपेचं औषध आहे. ही राख तू दररोज तुझ्या मुलाला चाटायला दे. असे म्हणून साधू महाराजांनी त्याला एक छोटी पण तेजस्वी अशी भस्माची पुडी दिली आणि एका क्षणात ते गर्दीत दिसेनासे झाले. पांडुरंग गोंधळला. राख म्हणजे काय औषध? त्याने पुडी हातात घेतली. त्या राखेला एक दिव्य सुगंध होता, पण त्याला भीती वाटत होती. तो धावत घरी आला आणि विमलला सगळं सांगितलं. विमलच्या डोळ्यात एक आशेचा किरण दिसला. ती म्हणाली, आपले सगळे मार्ग बंद झालेत. आता ही स्वामीची कृपाच आपलं औषध आहे. त्या दिवसापासून त्यांनी रोज पवनला ती भस्म प्रसाद म्हणून चाटायला सुरुवात केली.
तिसऱ्याच दिवशी पवनने हसून आईकडे पाण्याची मागणी केली. जे मूल गेल्या अनेक महिन्यांपासून केवळ वेदनेत शांतपणे पडले होते, त्याने पहिल्यांदा हसला. एका आठवड्यात उठून खेळायला लागला. त्याचा आजार पूर्णपणे नाहीसा झाला होता. पांडुरंग आणि विमल दोघांनी स्वामीच्या फोटोसमोर नतमस्तक झाले. त्या साधूच्या रूपात आलेले साक्षात स्वामी होते याची त्यांना खात्री पटली. त्यांचे अश्रू आता दुःखाचे नव्हते, तर कृतज्ञतेचे होते. त्यांच्या घरात शांतता आणि आनंद पुन्हा परत आला. बोला जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.